बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर प्रभाग क्रमांक तीन मधून समाजसेवक वैभव पासलकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचली असून उत्सवाचे वातावरण सर्वत्र पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून समाजसेवक वैभव पासलकर यांनी अपक्ष आणि भाजपकडून अत्यंत शिस्तबद्ध आणि संवेदनशील वातावरण दीनदयाळ मंदिर, महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी यांचे दर्शन घेऊन शेकडो कार्यकर्त्यांसोबत घेऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभागात मागील पाच वर्षात करण्यात आलेल्या विकास कामामुळे आणि विधानसभा भाजपचे आमदार समाधान आवताडे यांना प्रभागातून मिळालेले मोठे लीडमुळे त्यांची उमेदवारी बळकट झाली आहे. त्यामुळे भाजप त्यांना अधिकृत उमेदवारी देईल असा विश्वास वैभव पासलकर यांनी व्यक्त केला आहे. या प्रसंगी व्यासनारायण, आलेलनगर, भुयाचा मारुती परिसरातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.